सुप्रभात, नमस्ते महाराष्ट्र. मी स्नेहल पाटकर. बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनला सुरुवात करूयात आणि सुरुवातीलाच पाहूयात बातमी विस्तारानं. एक ब्रेकिंग बातमी आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. पेट्रोल चौऱ्याऐंशी पैशांनी महागलंय आणि डिझेल सुद्धा चौऱ्याऐंशी पैशांनी महागलाय. पेट्रोल एकशे सोळा रुपये बहात्तर पैसे प्रति लिटर इतका आहे. पेट्रोल एकशे सोळा रुपये बहात्तर पैसे प्रति लिटर आहे, तर डिझेल शंभर रुपये चौऱ्याण्णव पैसे प्रति लिटर आहे. ही पुन्हा एकदा वाढ झालेली आहे पेट्रोल आणि आणि डिझेलच्या दरामध्ये. आताची आपण ही महत्त्वाची बातमी बघतोय. पेट्रोल आणि डिझेल हे चौऱ्याऐंशी पैशांनी पुन्हा एकदा महागलंय. आणखीन एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पुण्यामध्ये सीएनजी महागलेला आहे. पुण्यात सीएनजी अडीच रुपयांनी महागलंय. सीएनजीचा नवीन दर आहे अडुसष्ट रुपये पन्नास पैसे. यापूर्वीचा पुण्यातला सीएनजीचा दर होता सहासष्ट रुपये. त्यामुळे आता सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं असं म्हणायला हरकत नाही. पुण्यात सुद्धा सीएनजी महागल्याची बातमी आहे.